नारायणगडावरील दसरा मेळावा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्याला दसरा मेळाव्याची परंपरा आहे. नागपूरला RSSचा मेळावा होतो, मुंबईला उद्धव ठाकरेच्या गटाचा दसरा मेळावा होतो, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा दसरा मेळावा होतो, त्याचबरोबर राज ठाकरेचा दसरा मेळावा होतो, भगवानगडाच्या पायथ्याशी पंकजा मुंडेचा दसरा मेळावा होतो. तर असे अनेक दसरा मेळावे आहेत. त्यातच नारायणगडावरचा दसरा मेळावा ही सुद्धा एक परंपरा आहे. राज्याला ते फारसं माहीत नाही. <clears throat> Beed असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, या परिसरातील बांधवांना माहीत आहे, परंतु तिथंसुद्धा पारंपरिक दसरा मेळावा भरतो. मात्र यावर्षी तिथल्या मेळाव्याला यासाठी महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण तिथं संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे या दसरा मेळाव्यासाठी येणार आहेत. म्हणून हा दसरा मेळावा हा आगळा वेगळा दसरा मेळावा या ठिकाणी आहे. या नारायणगडावर भगवान नगद नारायण हे त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या नगद नारायणाचे आशीर्वाद घेण्यासाठी लाखो लोक तिथं येत असतात आणि हा बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील, शिरूर कासार तालुक्यातील नारायणगड येथे हा मेळावा असणार आहे. गडाची स्वतःची 723 एकरची जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि याशिवाय आजूबाजूच्या पंचक्रोशीतील बांधवांनीसुद्धा स्वतःची पिकं काढून त्या ठिकाणी जागा रिकामी करून दिली आहे. जवळपास 1000 ते 1100 एकर जागा ही पार्किंग प्लस सभा या दोन गोष्टीसाठी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. जरांगे पाटलांनी मागच्या वर्षी 14 ऑक्टोबर 2023ला अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची महासभा घेतली होती आणि अगदी अशीच महासभा ही 18 पगड जाती जमातींना सोबत घेऊन, त्यामध्ये विशेषत्वाने मुस्लिम असतील, दलित असतील किंवा सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन, 12 बलुतेदार असतील, या सर्वांना सोबत घेऊन अशा प्रकारचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. हा बहुजनांचा मेळावा या ठिकाणी आहे आणि हे भक्ती आणि शक्तीचं संगम एक अद्भुत अशा प्रकारचं याचं वर्णन करता येईल. आणि या गडाचे महंत शिवाजी महाराज हे स्वतः जातीनिशी या सगळ्या गोष्टीची देखभाल करत आहेत. गडाला जाण्यासाठी चारही बाजूनं रस्ते त्या ठिकाणी आहेत. <clears throat> कल्याण विशाखापट्टणम हा जो नॅशनल हायवे आहे बीडवरनं आल्यानंतर पाडळसिंगीला जो उड्डाणपूल लागतो त्या उड्डाणपुलाच्या खालून या ठिकाणी भगवानगडाकडे जाणारा जो रस्ता आहे तर त्या रस्त्यानं त्या ठिकाणी कोळगावपर्यंत किंवा साक्षाळ पिंपरीपर्यंत जायचं आहे आणि त्यानंतर लेफ्टला हा एक साधारणतः 8-9 किलोमीटर अंतरावर हा नारायणगड आहे. किंवा बीडहून नगरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर साधारणतः बीडपासून 8-9 किलोमीटर असलेल्या राजुरीपासनं या गडाला येण्यासाठी रस्ता आहे. याशिवाय इतर गावातून येणारे सुद्धा रस्ते त्या ठिकाणी आहेत. सोशल मीडियावर अशा प्रकारची प्रसिद्धी आहे. आपण प्रस्थापितांचे दसरा मेळावे पाहिले, आता हा विस्थापितांचा दसरा मेळावा त्या ठिकाणी फाटक्या घरातील मॅनेज न होणारं खमक्या नेतृत्व मनोज जरांगे पाटील घेत आहेत. आणि मागच्या 14 ऑक्टोबरच्या अंतरवालीतील महासभेची काही त्रुटी ज्या जाणवल्या की लोक तिथं वेळेवर पोहोचू शकले नाहीत, बऱ्याचशा लोकांना ती 2-2, 4-4 किलोमीटर लांबून सभा ऐकायला मिळाली किंवा बऱ्याचशा लोकांना खायला काहीच मिळालं नाही. पाण्याचे तर असे हाल झाले की पाणीच संपलं. याशिवाय तिथली लाईटही बंद होती, ट्रॅफिक जाम झाली किंवा अनेक अशा समस्या आल्या की हायवेवर कुठंच हॉटेलवर काहीच मिळत नव्हतं. अशा अनेक समस्या पाठीशी असल्यामुळं आता गावोगावच्या बांधवांनी आपल्यासोबत या ठिकाणी ज्वारीच्या बाजरीच्या तीळ लावून आणि चटणी ठेसा किंवा लोणचं सोबत घेऊन भाकरी त्या ठिकाणी सोबत ठेवलेल्या आहेत. येणारा प्रत्येक बांधव हा स्वतःच्या वाहनानं स्वखर्चानं येणार आहे, तो कॉन्ट्रीब्युशन करून येणार आहे. कुणालाही कुठंही वाहनं लावून दिलेले नाहीत. सगळ्यांनी डोक्यातून काढून टाका तो गैरसमज की अमका नेता इतक्या गाड्या इतक्या हजार गाड्या देणार आहे, असं कुठं नाही. हे फक्त अपप्रचार आहे. कुठलाही नेता हा या ठिकाणी बसलेला नाही किंवा असा खर्च करणार नाही. तर फाटक्या घरातील लोक मग ते ट्रॅक्टरनं येणार आहेत, रिक्षानं येणार आहेत, टमटमनं येणार आहेत, ते टेम्पोनं येणार आहेत किंवा ते जीपनं येणार आहेत किंवा कारनं, मिळेल त्या वाहनानं, अगदी ट्रकमध्ये सुद्धा त्या ठिकाणी हे लोक येणार आहेत. <clears throat> गावातून निघताना प्रत्येक बांधवांनी वाहनावर छत्रपती शिवरायांची प्रतिमा असलेला भगवा ध्वज त्या ठिकाणी लावावा आणि पुरेसं पाणी किंवा दुप्पट पाणी घ्या, म्हणजे कोणाला कमी पडत तर आपल्याला ते देता येईल. तर अशा प्रकारचं पाणी त्या ठिकाणी सोबत घ्या. आणि गडावर जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे, पण किती लोकांना पुरेल हे सांगता येत नाही. त्यामुळं आपल्यासोबत आपलंही जेवण घ्या आणि आणखी 5-6 जणांचं एक्स्ट्रा जेवण घ्या की कुणाला अडचण आली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारचे अभूतपूर्व विस्थापितांची ताकद दाखवण्यासाठीचा हा मेळावा आहे.
हा मेळावा हा कुणाच्या मेळाव्याला प्रतिस्पर्धा म्हणून घेतला जाणार नाही, तर गरजवंतांचा हा मेळावा या ठिकाणी आहे आणि गडावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे. गडावर म्हणजे याची देही याची डोळा अशा प्रकारचा हा नयन रम्य देखावा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जरांगे पाटलाची 14 ऑक्टोबर 2023ची जी महासभा झाली त्याचे जागतिक रेकॉर्ड या ठिकाणी जगात झालेला आहे. एवढी उच्चांकी सभा आहे आणि आता दसरा मेळावा सुद्धा आता जागतिक दर्जाचा दसरा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. जवळपास 50 ते 60 हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी लागणार आहेत. राज्याच्या कान्याकोपऱ्यातील बांधव हे 1-2 दिवस अगोदरच त्या ठिकाणी येणार आहेत. महिलांसाठी प्रसाधनगृहाची सोय करण्यात आलेली आहे. आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा लोकांच्या राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. सगळ्या रोडवर येणाऱ्या रोडवरचे मंगल कार्यालय उघडे ठेवण्याची सोय करण्यात आलेली आहे, कारण लांबून लोक आदल्या दिवशीच निघणार आहेत आणि जवळ जरी असतील तरी सकाळी पहाटे 5च्या आत सगळ्यांनी घर सोडावे तरच सभा ऐकायला मिळेल. सभा ही दसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता आहे आणि त्यामुळं सगळ्यांनी लहान मोठं असो सगळ्यांनी या सभेला यायचं आहे आणि गरजवंताची ताकद त्या ठिकाणी दाखवायची आहे, विस्थापितांची ताकद त्या ठिकाणी दाखवायची आहे. मोठे नेते आपण भरपूर पाहिले, श्रीमंत भरपूर पाहिले, परंतु आता एका फाटक्या माणसाला आपल्याला बळ द्यायचं आहे आणि म्हणून घरातून प्रत्येकजण या ठिकाणी निघाला पाहिजे. किमान घरटी 2 माणसं तर तिथं कंपल्सरी आलेच पाहिजेत, अशा प्रकारचं नियोजन आहे आणि करोडो बांधव त्या ठिकाणी येतील हे मात्र निश्चित आहे.